You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
दिनांक सतरा ऑगस्ट रोजी धार्मिक भावना दुखावून जातीय तेढ निर्माण करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी शेवगाव येथील मुस्लिम धर्मगुरू यांच्याबद्दल आशयकारी विधान केल्याबद्दल मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या असून शेवगाव येथील मुस्लिम समाजाच्या वतीने शेवगाव पोलीस स्टेशन येथील पी I यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आरोपींवर कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आली. तरी या आरोपींवर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन देखील शेवगाव पोलीस स्टेशनचे पी I यांनी दिले आहे.
हां.
गुन्हा दाखल करीत होतो.
हां.
माननीय ॲडिशनल साहेब खैरे साहेबाशी, एस पी साहेबाशी बोलणं झालं, पी I साहेबाशी बोलणं झालं आणि सदर घटना जी परवा दिवशी महाराजाकडून जे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने जाती तेढ निर्माण करण्याच्यावर कायदा सुव्यवस्था बिघडेल याचा जो या उद्देशाने जे आमचे धर्मगुरू पैगंबर साहेब आणि पवित्र कुराणाच्या विरुद्ध जे बोलण्यात आलं त्याच्यात आमचे भावना दुखवले गेले आणि त्याच पद्धतीचा प्रकार शेवगाव शहरामध्ये अक्षय संजय खोमणे यांनी त्याच्या मोबाईल स्टेटसवर ठेवून आणि कुराणाची प्रत स्टेटसवर ठेवून परत धार्मिक भावना आणि गावामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला.
घडली. हं. बोलले.
त्याच्यावर आम्ही रीतसर साहेबांना भेटून आणि गुन्हा दाखल करण्याचं त्यांना सांगितलेलं आहे का त्याच्यावर योग्य ती कारवाई करावं, कायदेशीर कारवाई करावं आणि आमच्या भावना जे आहेत त्याला न्याय द्यावा एवढी त्यांच्याकडून अपेक्षा केलेली आहे.
साहेब काय म्हणले मग त्या संदर्भात बोलले ना?
शंभर टक्के मी त्याच्यावर कारवाई करेल म्हणून साहेबांनी साहेबांकडून आश्वासन दिलेलं आहे.
आश्वासन दिलं दिलं
ते वरिष्ठाशी सुद्धा ते बोललेले आहेत आणि त्याच्यावर ते प्रिव्हेंटिव्ह ॲक्टनुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करणार.
घेता येईल.
प्रतिनिधी Ayaz Shaikh, A T V news, Shevgaon.